दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार सोमवार, माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजे श्री गुरुप्रतिपदा. हा दिवस दंत दत्त संप्रदायातील सर्वात मोठा आणि पवित्र सण मानला जातो. याच दिवशी भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका ठेवून श्री शल्यगमन केले होते. महाराज कर्दळीवनात गुप्त झाले होते. निजगमनात जाताना स्वतःला निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे भक्तांसाठी ठेवल्या. अनेकदा भक्त गाणगापूरला जाणे शक्य नसते, पण स्वामी म्हणतात की गेलो असे म्हणू नका, मी गाणगापुरातच आहे. मग घरी राहून महाराजांची कृपादृष्टी कशी मिळवायची? तसेच दोन फेब्रुवारीला म्हणजे गुरुप्रतिपदेला कुठला अध्याय पठण केल्याने सर्व संकटातून मुक्तता मिळते, चला तर मग जाणून घेऊया. माघ कृष्ण प्रतिपदेला गुरुप्रतिपदा म्हटले जाते. यंदा दोन फेब्रुवारी रोजी म्हणजे सोमवारी गुरुप्रतिपदा केली जाणार आहे. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण आणि पवित्रचा उत्सव आहे. याच पुण्यवान तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सुयोगामुळे श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. तिला भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादिका स्थापन करून शल्यगमन केले, म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य साजरा केला जातो. आता त्याच निर्गुण पादुकाचे दर्शन घेण्यासाठी भक्त गाणगापूरला येत असतात, पण बऱ्याच जणांना गुरुप्रतिपदेला श्री क्षेत्र गाणगापूरला जाणं शक्य नसतं, म्हणून गुरुप्रतिपदेच्या निमित्ताने अगदी छोटीशी गुरुसेवा करू शकता. यामुळे श्री दत्तगुरु, श्री स्वामी समर्थ आणि नरसिंह सरस्वती महाराज यांचे कृपादृष्टी आपल्यावर नक्कीच होईल, यात काहीही शंका नाही. गुरुप्रतिपदे दिवशी स्नान वगैरे करून नंतर हातामध्ये पाणी आणि तांदूळ घेऊन व्रत उपासनेचा, नामस्मरणाचा संकल्प करावा. घरामध्ये देवघरामध्ये स्वच्छ जागा पुसून एक लाल कपडा अंथरून श्री दत्त महाराजांची मूर्ती किंवा स्वामी महाराजांची मूर्ती स्थापित करावी, त्यांची पूजा करावी. सर्वप्रथम फुले हार अर्पण करावे, कुंकू तिलक लावून शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. यानंतर हातात फुले घेऊन श्री दत्तांचा नाम जप करावा. ती फुले भव भगवंत दत्तांना, स्वामी महाराजांना अर्पण करावे. आजच्या या दिवसाच्या सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे गुरुचरित्रातील बावन्नावा अध्यायाचे पठण. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की बावन्नावा अध्यायाचे वाचन केल्याने, पठण केल्याने संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचे पुण्य लाभते. तसेच हा बावन्नावा अध्याय वाचल्याने गुरुचरित्र हा अध्याय अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायकांनी त्याला वेदांची मान्यता दिली आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेचे गुरुचरित्र लिहिलेले आहे. हा बावन्नावा अध्याय वाचल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार नष्ट होतात.
यामुळे दुःख मुक्त होते असे सुद्धा म्हटले आहे. या अध्यायाने घरातील नकारात्मकता वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्रातील बावन्नावा अध्याय पठण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येते अडचण येणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. श्रद्धेला चांगले फळ येतात व संपूर्ण ग्रंथ वाचल्याचे फळ सुद्धा या अध्यायाने मिळते. तुम्ही फक्त गुरुप्रतिपदे दिवशी बावन्नावा अध्याय वाचा, संपूर्ण गुरुचरित्र त्रेपन्न अध्याय वाचण्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. तुम्हाला काही करायला नाही जमलं तर हा बावन्नावा अध्याय वाचणं शक्य नसेल तर निदान हा श्लोक तरी म्हणावा. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंजगामा तरी तीर्थ हिंडती पातला, भिलुवाडियेचे संगमा तिथून मठ गाणगापुरी वसे, वारी दिनांचे श्रमा. हा तरी निदान श्लोक तुम्ही या दिवशी म्हणावा. ज्यांना पूर्ण अध्याय वाचणं शक्य नाही त्यांनी किमान शेव शेवटी नक्की करा. या दिवशी पठण झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर सर्वात शेवटी श्री गुरु यांना अवश्य गुरुवंदना अवश्य म्हणा. यावेळेस म्हणावे, ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. कारण हे महाराज साध्या भक्तीने फक्त प्रसन्न होतात, आपल्या भक्तांच्या मनोकामना इच्छा पूर्ण करतात. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि भक्ती असावी. अशा प्रकारे गुरुप्रतिपदे दिवशी घरीच राहून आपण ही गुरुसेवा करू शकतो. ही अगदी साधी सोपी गुरुसेवा केल्याने तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर सद्गुरूंची कृपा कायम राहील. या दिवशी अगदी काही जमले नाही तर श्री गुरुदत्त स्वामींची श्री स्वामी समर्थ यांच्या मंत्राचा जप, गुरुचरित्रातील बावन्न अध्यायाचे पठण आवर्जून करावे. यामुळे आपल्या सेवेचं, श्रद्धेचं, उपासनेचं संपूर्ण प्रभावी फळ मिळतं आणि संपूर्ण गुरुचरित्र पारायण केलं तर पुण्यसुद्धा लागते. आता बाना बावन्नाव्या अध्यायात काय सांगितले तर शिष्यांना प्रसाद पुष्पा पुष्पांची प्राप्ती कशी होते सांगण्यात आले. जर तुम्ही गुरुप्रतिपदे दिवशी बावन्नावा अध्याय नऊ किंवा अकरा वेळेस वाचल्यास तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. प्रथम वाचनासाठी पूर्वाभिमुख व उत्तराभिमुख बसावे. वाचन हे एका लयीत शांत व सुस्पष्ट असावे. प्रत्येक अध्याय वाचल्यावर दोन पळी पाणी तीर्थ सोडावे. श्री दत्तात्रेयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाठावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि मंत्र म्हणून आरती करावी. संपूर्ण पाठ संपेपर्यंत तुमचा अखंड तुपाचा दिवा प्रज्वलित असावा. वाचनासाठी ठराविक वेळ, दिशा, जागाच असावी. हविनाशान्न म्हणजे दुधा दूध भात, ती मीठ, तिखट, आंबट, दही, ताक, गूळ या दिवशी आवर्जून वर्ज्य करावे. मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसरे दुसऱ्याशी बोलू सुद्धा नाही. रात्रीच्या रात्री देवांच्या सानिध्यात चटईवर पांढऱ्या कम कमळीवर डाव्या कुशीवर झोपावे. संकल्पपूर्वीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. शेवटी सुपारीतून दत्तात्रेयांचे विसर्जन करावे. नैवेद्य आरती करून सुवासिनी ब्राह्मणांना भोजन देऊन सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. तर मंडळी, शेवटी एकच लक्षात ठेवा, नरसिंह सरस्वती महाराज अत्यंत भक्तवत्सल आणि भक्तिवा भक्तिभिमानी आहेत. त्यांना सोन्या चांदी दागिने किंवा खूप मोठा डाम नको असतो. त्यांना हवी असते केवळ तुमची निश्चित सेवा. भगवान श्री नरसिंह सरस्वती महाराज स्वामींनी बावन्नाव्या अध्यायात स्पष्टपणे सांगितले आहे की मी गेलो असे समजू नका, मी भक्तांच्या घरीही राहतो असे समजा. त्यामुळे तुमची ही तोडकी मोडकी पूजा, एखादे फूल किंवा एखा एखादी दोन शब्द नामजप जरी ते अत्यंत प्रेमाने स्वीकारतात. श्रद्धेने दिलेले एक हाक ही हजारो मंत्रापेक्षा शक्तिशाली असते. या मंगलमय गुरुप्रतिपदेला आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान लाभो यासाठी तुम्ही ही विशेष उपाय नक्की करू शकता. आता श्री गुरु प्रतिपदे दिवशी दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना आवर्जून दोन पिवळे फळे किंवा दोन पिवळी फुले अर्पण करा. यामुळे तुमची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होते असे म्हटले जाते. आणि त्यातील एक फुल आपल्या तिजोरीत किंवा महत्त्वाच्या फाईल्स असतात तिथे प्रसाद म्हणून ठेवावे. यामुळे घरामध्ये वर्षभर भरभराट आणि सुख समृद्धी राहण्याचे सांगितले जाते. गाणगापुरात माधवगिरीला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला गाणगापूरला जाता आले नाही तर आजच्या दिवशी घरी बनवलेल्या अन्नाचा काही भाग एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा गाईला नक्की खायला घाला. हे प्रत्यक्ष श्री गुरुनाथ अन्न दिल्या समान आहे. एवढेच नाही तर संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळद कुंकू वाहून एक तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन महाराजांचे चैतन्य घरामध्ये प्रवास करते असेही म्हटले जाते. गुरुप्रतिपदेपासून गुरुबद्दल घडत आहे. त्यामुळे कोणत्या राशीसाठी चांगला, कोणत्या राशीसाठी मध्यम आणि कोणत्या राशीसाठी थोडासा त्रासदायक ठरू शकतो याची माहिती आज आपण पाहणार आहोत. गुरु आपला स्ट्रॉंग असणं, मजबूत असणं, बळकट असणं हे अगदी महत्त्वाचं आहे. गुरु याचा अर्थ आपला आत्मा, आपली प्रतिमा, आपल्याबद्दल दुसऱ्याच्या मनामध्ये असलेला आदर म्हणजे गुरु. आपले भाग्य, आपले जग याचा अर्थ असा होतो. म्हणून गुरुबळ मजबूत असणे अतिशय महत्त्वाचे आहे. तुमची जी अध्यात्मिक गुरु आहे ती त्यांची तुम्ही या दिवशी आवर्जून सेवा करा. मग स्वामी समर्थ महाराज असतील, भगवान शिवशंकर असतील, गजानन महाराज असतील, आई तुळजाभवानी असेल, जिथे तुमची श्रद्धा आहे, भक्ती आहे, जिथे तुम्ही नित्य उपासना करता त्यांची या गुरुप्रतिपदे दिवशी आवर्जून नित्यसेवा, उपासना, नामस्मरण करा, कारण त्यामुळे तुमचा गुरुबळ मजबूत राहील. तसेच दत्तगुरूंची उपासना करा, तुमचे गुरुबळ चांगले राहील. बघा, गुरुप्रतिपदेपासून मिथुन, तूळ, सिंह आणि मीन धनु राशीसाठी गुरुबळ चांगला आहे. तसेच मेष, कर्क, वृश्चिक आणि कुंभ राशीसाठी मध्यम प्रकाराचा गुरुबळ असेल. तसेच मकर, कन्या आणि वृषभ राशीसाठी गुरुबळ हा त्रासदायक असणार आहे. ज्या राशीला त्रासदायक आहे त्यांनी जास्तीत जास्त तुमच्या गुरुचे नामस्मरण जप करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा.
आता गुरुप्रतिपदे दिवशी करावयाचा अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचा मी उपाय तुम्हाला सांगते. जर तुमची कुठली कामे अडकून पडलेली असतील, अडकून पडलेले पैसे असतील किंवा कोर्ट कचेरीची काही प्रकरण आहे, खूप दिवस झाले ते पेंडिंग आहे आणि ते लवकर सुटावं असे वाटत असेल, त्यासाठी आपल्याला गुरुप्रतिपदे दिवशीपासून सलग अकरा दिवस हा उपाय करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या जवळपास कुठेही हनुमानाचे मंदिर असेल, भगवान शिवशंकरांचे मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन पहिल्या दिवशी तुम्हाला एक लवंग त्यांच्या चरणाजवळ ठेवायचे आहे आणि जी काही तुमची मनोकामना आहे, प्रार्थना आहे ती सांगायची आहे. दुसऱ्या दिवशी दोन लवंगा घेऊन जायचे आहे, तिसऱ्या दिवशी तीन लवंगा घेऊन जायचे आहेत. असे तुम्हाला सलग अकरा दिवस हा उपाय करायचा आहे. अकराव्या दिवशी तुम्हाला अकरा लवंगा घेऊन जायच्या आहेत आणि तुमची मनापासून जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुमच्या देवाला सांगायची आहे. तर बघा, येणाऱ्या अकराव्या दिवशी तुमची इच्छा, मनोकामना पूर्ण झालेली असेल. फक्त तुम्ही श्रद्धा आणि विश्वास, भक्ती मनापासून ठेवा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नक्की टाईप करा. धन्यवाद.